चला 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 लवकर या, लवकर या.
देते हो मी.
तुम्ही आलाय ना? ढगेबाई ढगेबाई, माझा आहे का माझा आहे का?
हा, बोला बोला बोला.
पटापट पटापट सगळं आटपा. आता तो बॉस आहे ना, कधी पण येईल. हा, लवकर तयारी करा.
कदम, मी काय म्हणते, त्या फालतू बॉसचा सेंड ऑफ करायची काही गरज आहे का? अहो किती छळले त्याने आपल्याला इतके दिवस.
तेच तर, हाच दिवस आहे आपला हिशोब चुकता करायचा. तुम्ही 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 मला सांगा, त्या नाश्त्याच्या डिशला ठेपला चिकटवून ठेवलाय ना?
चांगलाच चिकटवलाय.
बस बस बस. हा, आणि आणि त्या गुलाबदाणीत खाजखुजलीची पावडर टाकली आहे.
टाकलीये टाकलीये.
आता मज्जा येणार.
Hello everybody, hello, how are you?
sir आले, Sir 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 या सर, या प्लीज या sir.
Welcome
Yes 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 yes.
Welcome sir.
Welcome welcome.
Welcome sir.
Oh, thank you. Looking gorgeous.
Welcome. Thank you sir.
Oh, thank you. Hello sir. अरे हेच कापता येत नाही? हे काय वाढवले पक्षांना अंडी घालण्यासाठी? चाल तिकडे. नॉनसेन्स. काय चाललंय काय? काय हे काय हे काय ड्रेस काय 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 चाललंय? फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे ऑफिसमध्ये आलात ना? नॉन हा काय रे, इकडे रे इकडे.
Sir,
पिऊन आहेस ना तू? पिऊन आहेस ना? पिऊनचा ड्रेस कुठं आहे?
sir send off तुमचा
कोणाचा आहे? माझा आहे ना, तुझा नाही ना? देऊ सेंड ऑफ तुला.
नको.
चाल तिकडे. जागेवर बसा तुला. नॉनसेन्स.
सर सर तुम्ही या ना इकडे.
तुझं काय आता? तुझं काय?
सर सर एक एक मिनिट, मी तुमचं स्वागत करतो.
हा
चला तर स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी आपले फायनली रिटायर होणारे बॉस पिंशुमन पुचारे यांचं.
ए ए ए ए कदम्या ए काय काय पेन्शन पुचारे? हे बघ, अजून मी रिटायर्ड झालेलो नाही, तीन तास बाकी आहेत रिटायरमेंटला, कळलं ना? नाव विसरलास इतक्यात?
नाही सर.
पिंचमन पुचार नाव आहे माझं?
नाही नाही सर.
काय नाव आहे माझं? घनशमन कुचारे,
हा
अंशुमन विचारे.
हो हो सर, ऍक्च्युली काय झालंय, टायपिंग मिस्टेक झाली आहे, ढगेबाईंनी टाईप केलंय सर.
ढगे ढगे बाईना कुठलीच गोष्ट जमली आहे काय? कशाला तिथं फालतू काय कुठली काय जमणार ह्या बाईला? काय चाललंय तुमचे? तू काय रे बोकडासारखी दाढी वाढवलीस तू? दाढी करून येता येत नाही?
Sorry sir.
आज चांगला दिवस आहे ना, सेंड ऑफ आहे ना माझा.
हो सर.
माझा काय भिकाऱ्यासारखा आलायस तू? पगार मिळतो ना?
हो हो सर.
नॉनसेन्स.
सर, असे रिटायर होताना घालून पडून बोलू नका ना आम्हाला.
मग आरती करू?
बघितलं मग कसं बोललं नाही.
हे बघा ढगे बाई, आडनावाला जागून लगेच बरसायची गरज नाहीये.
बाई शांत व्हा ना, पाच मिनिटं व्हा ना शांत.
सॉरी.
काय चाललंय काय तुम्ही? डोळा मारतोस की चान्स मारतोय? काय चाललंय? काय चाललंय काय?
सर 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 माझ्या सर माझ्या डोळ्यात घाण गेली सर.
कशाला जमलोय आपण इथे? अरे स्वतः स्वतः डोळ्यात कसं जाशील तू?
सर मस्त होता सर, कमाल होता.
सर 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 तु- तु- तुम्ही बसा ना सर, प्लीज बसा प्लीज.
हो sir, please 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 sir.
बाई तुम्ही बघत काय बसलाय, गुलाब पाणी शिंपडा ना सरांवर.
अयो हो विसरलेच
गुलाब पान काय? ठीक आहे ठीक आहे, चला.
Please please.
Sir.
हा ठीक आहे ठीक आहे, आंघोळ करून आलोय मी, it's okay. हा का डिओ आहे तो?
सर हात वर करा ना. डिओ नाहीये, हात वर करा ना.
ए, घ्या, घ्या, हातवरती करा. इथे पण, इथे पण मारा. हा मारा, इथे इथे मारा, इथे इथे मारा, इथे मारा, इथे मारा. काय बाई चक्कल बघितलं, मूर्खासारखं मारते. अरे गुलाब पाणी ते असं सिंपल नाही ना, अक्कलच नाही बाईला रे.
बरोबर.
या
हो सर सर ते मरू द्या ना, तुम्ही तुम्ही नाश्ता करणार का थोडाफार?
आणलाय नाश्ता?
हो हो सर, ठेपले आणलेत.
ठेपले?
हो हो बाई द्या ना सरांना ठेपले.
कुठे ठेपले?
आणते, लगेच आणते.
हा हा
अरे बॉस आहे ना तो.
घ्या सर, घ्या घ्या घ्या
अरे ठेपले, हा thank you.
वा वा.
घ्या सर.
मला भूकच लागली ती सकाळपासून.
हो हो
तर मंडळी आता सुरुवातीला ढगेबाई बॉसवर केलेली कविता सादर करतील.
हो हो
माझ्यावर कविता केली, चांगलं आहे पण. गट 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 करा करा.
हो सर, हो हो सर.
हा असू दे असू दे असू दे.
कदम
हा हा
हा निघत नाही रे ठेपला, ठेपला निघत नाही.
सर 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 त्या बाई कविता करायला ठेपल्या, त्यांच्याकडे लक्ष द्या ना, ठेपल्यावर काय?
घ्या घ्या.
म्हणून बॉस माझा नालायक हा.
ए ए वा काय वा, ना नालायक काय बोलताय तुम्ही?
वा
मला तोंडावर नालायक म्हणताय तुम्ही?
नाही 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 सर, नाही सर, बॉस माझा ना लायक हा.
वा वा.
अरे अर्थ तोच होतो, अर्थ तोच आहे, फिरवलं तरी.
नाही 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 सर, ऐका नीट ऐका. बॉस माझा ना लायक हा.
सर ना आणि लायक मध्ये अंतर आहे बघा ना सर.
हा सर,
हा बरोबर, पण ते ऐकताना जरा विचित्र वाटलं मला.
हा हो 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 हा
म्हणू सर, बॉस माझा नालायक हा,
म्हणा म्हणा.
वा वा
कुत्रा हा इमानदार कंपनीचा.
ए ए ए अरे कुत्रा बोलते तोंडावर मला ही बाई, माझा अपमान करतेस तू.
नाही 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 सर,
हिला इथे कशाला देतो तुम्ही फालतू?
सर नाही सर, सर तुम्हीच म्हणता ना की मी कंपनी प्रती खूप इमानदार आहे.
अहो आहेच मी
सर मला सांगा, सगळ्यात इमानदार प्राणी कुठला आहे? सांगा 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 सर.
कुत्रा.
कौतुकच करते तुमचं सर.
अरे पण
बरोबर बरोबर आहे सर. वा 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 वा.
नाही, पण कुत्रा खूप असं अंगावर येतं ना हो, कुत्रा हो असं वाटतं ते एकदम. ते ए ए काय काम करा तुम्ही, श्वान, श्वान हा शब्द वापरू शकता,
कुत्रा श्वान
श्वान श्वान हा
कुत्रा नको,
श्वान
हा
एकदम अंगावर येतं.
बरं
म्हणजे तुमच्या भावना बरोबर आहेत, पण ते खूप विचित्र
हो हो हो.
हो हो सर, मी म्हणते मी म्हणते श्वान हा इमानदार कंपनीचा, करा त्याला हाड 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 हाड.
वाटतं ऐकायला. ए
क्या बात आहे ढगेबाई, कसलं सॉलिड जमलंय.
काय समीर, खूप प्रॅक्टिस केली होती, इतकं
वा वा वा.
ए ए ए ए कदम्या, काय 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 बोलते बाई, तू माझा अपमान करतेस तोंडावर.
लिहिलं ऐक.
बाई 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 काय काय बोलताय तुम्ही?
नाही नाही सर, अहो कदम, आता आता कंपनी सरांना घरी जा असं म्हणते ना.
हो
मला सांगा, आपण कुत्र्याला जायला कसं सांगतो?
सर कसं सांगतो?
कसं सांगतो?
हाड हाड.
हा मग बरोबर आहे सर.
बरोबर आहे सर.
अरे अरे बरोबर आहे काय? बरोबर आहे. एक तर मुळात ही मठ्ठ बाई आहे, नको ते कविता कशाला करायला सांगतो हिला तू?
सॉरी
अरे ही मठ्ठ आहे म्हणून तीन वर्ष प्रमोशन नाकारलंय मी, कळलं का? हिची लायकी लगेच तर नावाप्रमाणे लगेच बरसायची गरज नाही लगे, कळलं ना?
सगळं
sir
खायचं नाही झाडायचं एवढं फक्त माहिती आहे. कधी काम केलं तुम्ही?
sir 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 तुम्ही तुम्ही शांत हो ना.
नॉनसेन्स.
तुम्ही ठेपला ठेप ठेपला खा ना सर, ठेपला खा.
शांत म्हणजे काय? हा ठेपला
हा
अरे निघत नाही रे.
सर ठेपला ठेवा ना बाजूला सर, अख्खी लोक तुमच्याकडे बघतायत सर, बघा ना कार्यक्रम बघा.
हो पण ते
सर सर ठेवा ना, तुम्ही ठेवा ना पाच मिनिट. सर त्यांनी कविता म्हटली, मला सुद्धा तुमच्याबद्दल चार शब्द बोलायचे.
अरे नको रे, गरज नाही, थेपला खावाय ना आपण, कशाला पाहिजे फालतूगिरी सगळी.
सर प्लीज एकदा बोलू द्या ना मला, मी परत नाही बोलणार, तुमचा शेवटचा दिवस आहे सर.
हा हा ठीक, हा ठीक आहे, ठीक आहे, घे घे चल.
हा
ताडी करून यायला काय झालं तरी बोकडा भिकार सगळं दिसतंयस तू, पगार मिळत नाही तुला?
मिळतो सर. मी मी मी
नॉनसेन्स. हे काय हे
मी मी बोलू सर?
ए थेपला निघेल ना रे.
सर ठेवा ना तो बाजूला सर, मला बोलायचं आहे सर.
हो सर,
तर मंडळी, सरांनी कंपनीसाठी खूप काम केलं.
अरे
सर सतत केबिन मध्ये असायचे.
ओ गॉड.
एखादा डुक्कर जसा कचऱ्यात लोळत असतो तसे सर केबिन मध्ये असायचे. सर आमच्यासाठी
ए ए ए काय बोला? डुक्कर? डुक्कर आहे मी?
सर सर नाही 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 सर, नाही सर, यातला मतितार्थ समजून घ्या.
मी डुक्कर तोंडावर डुक्कर बोलतोयस तू? हे मगाशी मला कुत्रा बोलली, तू डुक्कर बोलतोयस? मातीत घालतो अर्थ तुम्हाला, डुक्कर बोलतोयस? अरे तुझी लायकी आहे का?
नाही सर,
मी क्लास वन ऑफिसर आहे, डुक्कर बोलतोयस मला तो?
सर तुम्ही आहात आमच्या लेखी डुक्कर, तुम्ही केलं डुकरासारखं काम या कंपनीसाठी, म्हणून आम्हाला तुम्ही डुक्कर वाटताय सर.
अरे काय बोलतोय हा? अरे पण
सर मला हे बोलताना जड होत आहे, पण सर उद्या तुम्ही ही कंपनी सोडून गेल्यानंतर या कंपनीमध्ये जी एक पोकळी निर्माण होणार आहे ती कशी भरून काढायची आम्ही?
नाही,
तुम्ही सोडून गेल्यानंतर कंपनीचं काय बरं होणार, हा जो यक्ष प्रश्न आम्हाला पडणार आहे, त्याचं काय करायचंय आम्ही?
बरोबर बरोबर आहे तुझं.
सर तुम्हाला वाटतं, पण तुम्हा तुम्हाला सांगतो इथल्या सगळ्यांनी तुम्हाला बघितलंय डुकरासारखं काम करताना.
हो पण सतत ते बोलू नको ना.
तुम्ही सतत केबिन मध्ये डुकरासारखं काम करायचात, म्हणून आम्हाला कळले की तुम्ही डुक्कर आहात आणि हे सगळ्यांना मान्य आहे.
अरे
कोण आहे ते? काय आहे ते?
अरे ऐक रे, ऐक रे, ऐक ना, ए ए ऐक ना, मी काय नाही, तुमच्या भावना बरोबर आहेत रे, पण प्रॉब्लेम काय, माझी इज्जत जाते रे ह्याच्यामध्ये, माझा अपमान होतो रे.
बर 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 डुक्कर राहू द्या सर. एक एक काम करूया, तुम्ही ठेपला खा सर, तुम्ही ठेपला खा.
हो सर, या या सर, या या.
अरे नाही निघत आहे तो ठेपला.
सर मग तो ठेवा ना बाजूला सर, अजून कार्यक्रम सर कार्यक्रम आत्ताशी रंगात येतोय. हे बघा सरांनी आजपर्यंत आपल्यासाठी खूप केलं, खूप केलं आणि त्याचंच प्रतीक म्हणून आम्ही सगळे सरांना एक गिफ्ट देणार आहोत.
हो हो
बाई प्लीज सरांसाठी गिफ्ट आणा प्लीज.
हो आणते
सर ठेपला खा ना तोपर्यंत.
अरे नाही निघत नाही रे तो.
सर, हे गिफ्ट तुमच्यासाठी.
अरे माझ्यासाठी?
हा
हो हो, क्या बात है.
हो सर, घ्या.
यांनी पॅकिंग केलेलं दिसतंय, हे असं ढगळलेलं दिसतंय, ते जाऊन काय ढगेनेच केलेलं दिसतंय.
हो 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 सर,
एवढ्या पॅकिंगची गरज नव्हती रे. हा इकडेच होतं ना.
हळू हळू सर, हळू.
वा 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 वा, क्या बात आहे. अरे वा, ह्याच्यात वा वा वा, अरे वा वा वा.
हा हा
मला माझा अपमान करताय काय रे?
नाही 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 सर, नाही.
ए बोकडा, ए ढागे, केळ.
सर नाही नाही, केळं म्हणजे पूजेचं फळ सर.
हा
देवाच्या प्रसादात टाकतो की नाही केळं?
हा माहितीये मला.
सर तुम्ही कोण आहात?
कोण आहे
आमचे देव
ते? नाही, असं दे असं.
सर, म्हणून तुमच्यासाठी हे केळं.
हो सर, हो.
अरे पण केळ म्हणजे खूप होते रे. ए म्हणजे देव बिव सगळं ठीक आहे, पण केळ म्हणजे खूप होते मला.
नाही नाही
अरे बापरे, ए ए एक एक minute sir, sir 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 काय होतंय तुम्हाला सर?
नाही सर.
जर खा खाज उठे जरा.
अरे बापरे सर, घाबरू नका, निवांत खाजवा सर, निवांत खाजवा.
हो हो हो
काय बोलतोयस तू?
हा सर, याच्या अगोदर जेव्हा आम्ही तुम्हाला सांगायचो सर आमचं एक काम आहे, तुम्ही आम्हाला काय म्हणायचं, हे माका पुन्हा माका पुन्हा म्हणायचात की नाही सर?
हे
मका पुन्हा म्हणजे
सर आम्हाला पण आठ दिवसांनी कळलं होतं, तुम्ही म्हणायचात मला खाजवायला फुरसत नाही, पण इतक्या पटकन बोलायचात माका पुन्हा ऐकायला येतं सर.
काय?
हो, आता तुमच्याकडे खूप वेळ आहे सर, पाहिजे तेवढं खाजवा. आपण एक काम करूया सर, तुम्ही खाजवा तोपर्यंत ढगेबाई आहेत ना, त्यांनी तुमच्या निरोप समारंभासाठी एक डान्स बसवलाय, त्या
काय? हा
हो हो
तो सादर करतील.
अरे काय काय?
म्युझिक.
मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए.
ए बाई लागेल. अरे बाई, ए ए ए बाई, ए अरे ए ए ए ए अरे
वा ढगेबाई, वा ढगेबाई, क्या बात आहे. शेवटची स्टेप तर कसली होती, मला आवडली ती.
खूप प्रॅक्टिस केली, मस्त होती ना, खूप प्रॅक्टिस.
ए बोकडा बोकडा काय टाळ्या वाजवतोय?
सर
शर्ट फाडला असता माझा तिने आता.
अगं बाई थांबा थांबा सर, गुलाब पाणी आणते.
गुलाब ए गुलाब गुलाब पाणी कोणतं?
ते शर्ट फाटलं.
गुलाब पाणी? या गुलाब पाण्यामध्ये काय टाकलं तुम्ही?
काय नाही सर.
मला खाज उठते कधीपासून. काय काय टाकलं याच्यामध्ये?
सर गुलाब पाणीच आहे हे.
गुलाब
गुलाब पाणी? नाही नाही
हो
पाणी आहे सर तो.
नाही, आता मला कळलं सगळी नाटकं तुमची.
सर.
ती कुत्रा म्हणाल मला, डुक्कर म्हणाला, आणि याच्यात खाज कुठे टाकले तुम्ही?
नाही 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 सर, नाही.
हा अरे बॉस आहे नाही तुमची वाट लावतो बघा.
अरे होतास
हम्म
तसं म्हणजे काय?
ए पिंचुमन पुचारे, तुझी वेळ संपली,
ए
हा
तू रिटायर झाला.
हा
अरे तुला काय वाटलं रे शाण्या बुटक्या, तोंड सांभाळ, तोंड सांभाळ.
ए अरे तोंड सांभाळून असं बोलू नकोस रे.
तुला हा ठेपला खायला नाही दिला तर एवढा त्रास झाला.
ऐक नाही,
अरे आम्हाला कितीतरी वेळा दमून भागून आल्यानंतर लंच करू नाही दिला या माणसाने.
हा
डुकरा बरोबर नाही वाटत, बरोबर नाही वाटत.
असं बोलू नको रे, बरोबर नाही वाटत रे. ऐक ना,
एकदा डुकरा बोललो तर प्रॉब्लेम. मला काय काय बोलला, गाढव, उंदीर, एकदा तर केस रंगवलेला सरडा बोलला तोंडावर.
हा
अरे मी चुकून बोललो असेल रे, चुकून बोललो असेल मी.
अहो ते सोडा, मला तर बैल, मी बैल बघितलं कसं मान्य करतायत ते, बघितलं?
म्हैस म्हैस म्हटलं, म्हैस म्हटलं मी.
आमचं प्रमोशन नाकारलं
पिंशुमन पुचारे
नाही ऐका
तू, हा बरं
पुचा.
ऐका ना,
हा आता ऐकणार नाहीये तुमचं, कळलं का?
आमच्या रजा नाकारल्या, हा ओव्हर टाइम करून पगार कापले रे.
हो ना.
अरे ना ऐक ऐका ना, मी असं नाही.
तुला ना असंच पाहिजे रे.
हा
ए ऐका ना, काय कर, ए नका रे, मला गॅसचा
ये पावट्या,
ए शेंगदाण्या.
प्रॉब्लेम आहे रे.
ए गॅस केंद्र वाटाण्या,
हा हे घे, हे घे, हे घे.
बाई
नाही आता नाही ऐकणार तुमचं.
चालता अनेक
हेड हेड ऑफिस मधून फोन आहे.
घ्या घ्या, शेवटचा फोन आहे, घ्या घ्या.
हेड ऑफिस मधून.
हॅलो हॅलो हॅलो, हा काय बोलताय?
तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ.
हसडलंय, हसडलंय चांगलं.
अरे ते पण काढणार लायकीच ती आहे.
काय म्हणताय काय तुम्ही? हा हो हो नक्की ना, नक्की.
आहे की नाही रे?
बर
काय काय आ हसडलं ना, काढली ना
काय काय? हा हा हसडलंय.
नाही, तुम्ही रिटायर्ड नंतर एक्सटेन्शनसाठी मी अप्लाय केलं होतं.
एक्सटेन्शन.
कोण देणार आहे, कोण देणार आहे यांना?
काय म्हणाले काय?
पुढचं तीन वर्षाचं एक्सटेन्शन मिळालंय मला.
यांना तीन वर्ष.
पुढचं तीन वर्ष मी तुमचा बॉस असणार आहे.
सर मी ठेपले आणू का? चांगले ठेपले आहेत म्हणजे.
ये कुत्रे इकडे, कुत्रे इकडे.
सर मी सर मी सॉरी सर मी सॉरी
सर मी तर गंमत करत होतो, गंमत.
हो डुकरा, बरोबर आहे तुझं डुकरा.
सर हो कॅज्युअल सर
नाही सर, डुक्कर मी आहे, लोळताय तसं.
शेंगदाणे इकडे, हा इकडे अजून लोळ लोळ लोळ, बरोबर.
सर.
ठेपला का ठेपला?